हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या 28 जुलैला पहिला श्रावण सोमवार आलेला आहे. आपण या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवाराचं व्रत करत असतो. हे व्रत खूप शुभ आणि प्रभावी मानलं जातं. हे व्रत आपण जर केलं तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होत असतं आणि म्हणून प्रत्येक जण श्रावण सोमवाराचं व्रत जे आहे तर ते करत असतो. पण हे व्रत करत असताना काही नियमांचं पालन देखील करणं खूप महत्त्वाचं असतं, तरच आपल्याला त्या व्रताचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. श्रावण सोमवाराचा उपवास तुम्ही करत असाल तर तुम्हाला या 3 भाज्या खाऊनच श्रावण सोमवाराचा उपवास सोडायचा आहे. त्याशिवाय आपल्याला उपवासाचं फळ मिळणार नाही. तसेच उपवास सोडताना या 2 भाज्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला चुकूनही खायच्या नाहीत. उपवास केला असेल तर उपवासाच्या दिवशी काय काय खावे, तसेच या श्रावणी सोमवाराला भगर चालते का, कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा जेणेकरून तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल, आणि सोबतच हा उपवास कधी सोडावा, संध्याकाळी की दुसऱ्या दिवशी, तसेच या दिवशी कोणत्या गोष्टी चुकूनही आपल्याला करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचं पालन करावं जेणेकरून आपलं व्रत जे आहे तर ते योग्य रीतीने पूर्ण होईल, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, शुक्रवार दिनांक 25 जुलै 2025 पासून पवित्र श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि 23 ऑगस्ट 2025 रोजी श्रावण अमावस्या आहे, तेव्हा श्रावण महिना समाप्त होणार आहे. तर या श्रावण महिन्यात यावर्षी एकूण 4 सोमवार आलेले आहेत. काही वेळेला 5 सोमवार येतात, तर यावर्षी 4च सोमवार आलेले आहेत. तर त्यामुळे आपल्याला चारही सोमवारी उपवास करायचा आहे आणि हे श्रावणी सोमवाराचं व्रत श्रावणातील पहिल्या सोमवारापासून सुरू केलं जातं आणि श्रावणाच्या शेवटच्या सोमवारापर्यंत हे व्रत पाळलं जातं. श्रावणातल्या सोमवारी केलेली पूजा, व्रत यांचे तात्काळ शुभफळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्यामुळे ज्यांना शक्य असेल त्यांनी श्रावणी सोमवाराचा उपवास आवर्जून करावा. तसा श्रावण अनेक वेगवेगळ्या प्रकारे पाळला जातो. काही लोक संपूर्ण श्रावण महिनाभर सुद्धा उपवास करतात, तर काही जण फक्त श्रावणातल्या सोमवारी उपवास करतात किंवा काही जण शनिवार सुद्धा करत असतात. तसेच बरेच जण एक टाइम जेवण करतात आणि काही जण जेवताना मौन सुद्धा पाळतात. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे श्रावण जो आहे तर तो पाळला जातो.
श्रावण महिन्याला शंकराच्या उपासनेचा महिना मानला जातो. हा काळ भगवान शंकरांना समर्पित असून तो अत्यंत भक्ती आणि श्रद्धेने पाळला जातो आणि श्रावण सोमवार हा शंकरांचा आवडता वार आहे. म्हणून शंकरांना प्रसन्न करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला, अविवाहित मुली सुद्धा उपवास करतात. महिला आपल्या सुखी वैवाहिक जीवनासाठी श्रावणी सोमवाराचं व्रत करतात, तर मुली योग्य जोडीदार मिळावा यासाठी व्रत करतात. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार जे लोक श्रावणी सोमवारी भगवान शंकरांची धार्मिक विधीने पूजा व्रत करतात त्यांना सर्व सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य जीवन हे प्राप्त होते. कारण या काळात देवी पार्वतीने भगवान शिवशंकर यांच्याशी लग्न करण्याच्या हेतूने त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी उपवास ठेवला होता आणि म्हणून असं म्हटलं जातं की जर अविवाहित मुलींनी श्रावणी सोमवारी उपवास केला तर त्यांना त्यांच्या अपेक्षेनुसार वर मिळत असतो आणि म्हणून विवाहित महिलांसोबतच अविवाहित मुली सुद्धा हे व्रत करू शकता. तर या दिवशी व्रताची सुरुवात आपल्याला शुद्धीकरणाने करायची असते. आपले शरीर शुद्धीसाठी आपण स्वच्छ स्नान करायचं आहे, पण त्यासोबतच मन आणि आत्मा देखील याचा शुद्ध असणं हे आपल्याला आवश्यक आहे. म्हणजे या दिवशी आपण कोणतंही व्रत करत असतो तर या दिवशी आपण आपल्या मनाचं सुद्धा व्रत केलं पाहिजे. म्हणजे काय, सगळ्यात आधी आपल्या मनावर आपला संयम ठेवला पाहिजे. मग तो खाण्यापिण्याच्या गोष्टीवर असेल किंवा मग आपल्या मनावर असेल किंवा शरीरावर असेल, एक दिवस का होईना संयम हा ठेवला पाहिजे. मनावर संयम ठेवणे म्हणजेच कोणाबद्दलही वाईट बोलू नये, कोणाबद्दल आपल्या मनात वाईट विचार येऊ नयेत, कोणाचीही निंदा करू नये, घराबाहेर भांडणं वादविवाद करू नये. थोडक्यात काय तर उपवास करत असताना शक्य होईल तेवढं आपलं चित्त मन हे शांत ठेवावं. मनामध्ये कोणाबद्दलही विकल्प, वाईट विचार, शंका जी आहे तर ते आणू नका. कारण उपवासाचा खरा अर्थ असा आहे की उपवास म्हणजे जवळ आणि वास म्हणजे निवास करणे. आणि म्हणून परमेश्वराच्या जवळ आपण जेवढे निवास करतो, मंत्राचं जागरण करतो, त्या देवाचं नामस्मरण, कीर्तन, जप, तर हे सर्व काही करणं याला उपासना असं म्हणतात. शारीरिक उपवासाबरोबरच उपासनेलाही तेवढंच महत्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला जमेल तेवढे शिवशंकराची उपासना करायची आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप असेल तर तो तुम्ही ऐकू शकता किंवा तुम्ही पठण करू शकता. त्यासोबतच शिवलीलामृताचा अध्याय वाचायचा आहे. अशी कोणतीही तुम्ही महादेवाची सेवा जी आहे तर ती करू शकता. आपल्याला उपवासासोबतच आध्यात्मिक चिंतन आणि ध्यान करायचं आहे. संपूर्ण दिवसभर दैवी शक्तीवर लक्ष केंद्रित करून सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला ठेवायचा आहे. नकारात्मक विचार आणि वादविवाद यापासून आपल्याला दूर ठेवायचा आहे. आणि उपवासाचा उद्देशच मन आणि आत्म्याला शुद्ध करणे आहे. तर त्यामुळे शांतता राखणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासोबतच या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं देखील पालन करायचं आहे. शक्य नसेल तर या गोष्टी तुम्ही पाळण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर पांढरे शुभ्र कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. महादेवांना पांढरा रंग हा अतिशय प्रिय आहे. त्यानंतर तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही शंकराची अगदी मनोभावे पूजा करू शकता. शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण करा. मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी शिवलिंगाची पूजा जी आहे तर ती करू शकता. रुद्राभिषेक तुम्ही करू शकता जर तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल तर.
दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन शंकराचं दर्शन नक्की घ्यायचं आहे. महादेवाला खूप काही करावे असं लागत नाही, फक्त एक तांब्या पाणी जरी तुम्ही अर्पण केलं तरी सुद्धा ते लवकर प्रसन्न होतात आणि आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो. तर या दिवशी संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. दिवसभरामध्ये तुम्ही दूध, फळे घेऊ शकता. जी फळे उपवासाला चालतील तर ती फळे तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्यापासून बनवलेले पदार्थ जे असतात तर ते सुद्धा तुम्ही सोमवाराच्या व्रतामध्ये खाऊ शकता. तसेच बऱ्याच भागांमध्ये श्रावणी सोमवारी वरई म्हणजेच भगर देखील खाल्ली जात नाही. म्हणजेच महादेवांचा उपवास जो असतो तर जर श्रावणी सोमवार असेल किंवा महाशिवरात्री असेल, हरतालिका असेल तर या महादेवांच्या कोणत्याच उपवासाला अनेक भागांमध्ये भगर खाल्ली जात नाही. असं म्हणतात की महादेवाच्या उपवासामध्ये भगर चालत नाही. जर तुमच्याकडे सुद्धा ही पद्धत असेल तर आवर्जून तुम्हाला भगरीचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. तसेच यासोबतच बरेच जण श्रावणी सोमवारी तिखट मीठ पण खात नाहीत, म्हणजे तिखट आणि मीठ घातलेले कोणतेच पदार्थ खात नाहीत. जर तुम्ही सुद्धा हा नियम पाळत असाल तर आवर्जून तुम्ही या गोष्टी ज्या आहेत तर त्या लक्षात घ्यायच्या आहेत. तसं तर कुठेही पुराणामध्ये असा काही उल्लेख वगैरे केलेला नाही की श्रावण सोमवारी तिखट आणि मीठ जे आहे तर ते खाऊ नये. ते आपण फक्त हरतालिका व्रतमध्ये पाळत असतो, त्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटेल तर ते तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर या व्रतामध्ये रताळं, उकडलेला बटाटा, राजगिरा यासारखे सुद्धा पदार्थ व्रतामध्ये खाल्ले जातात. त्याचबरोबर ज्यांनी श्रावणी सोमवाराचं व्रत केलेलं आहे तर त्यांनी या सोमवारच्या दिवशी सायंकाळी प्रदोष काळामध्ये व्रत सोडले तरी सुद्धा चालते. त्याचबरोबर श्रावण सोमवाराचा उपवास सोडताना आपल्याला या 3 भाज्या ज्या आहेत तर त्या अजिबात खायच्या नाहीत. त्यामध्ये कांदा आणि लसूण, त्याचबरोबर कांदा आणि लसूण जे आहे तर ते संपूर्णपणे तामसिक पदार्थ मानले जातात. राहू केतूचं प्रतीक त्यांना मानलं जातं. त्यामुळे पहा, जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवतो त्यामध्ये सुद्धा कांदा आणि लसूण हा वापरला जात नाही. बरेच जण श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसूण हे पूर्णपणे महिनाभर वर्ज्य करतात, पण हे प्रत्येकाला करणं शक्य नसतं. म्हणून किमान श्रावण सोमवारी देखील आपण उपवास सोडताना हे पदार्थ जे आहेत तर या भाज्या ज्या आहेत तर त्या आवर्जून टाळाव्यात. चुकूनही आपल्याला कांदा आणि लसूण घातलेल्या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. तसेच देवाला नैवेद्य दाखवताना सुद्धा त्यामध्ये कांदा आणि लसूण वापरलेला नसावा याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर व्रत सोडताना आपल्याला चुकूनही वांग्याची भाजी जी असते तर ती सुद्धा बनवायची नाही. व्रत सोडताना वांग्याची भाजी देखील आपल्याला पूर्णपणे वर्ज्य ठेवायची आहे. तसेच या दिवशी आपल्याला काही अशा भाज्या ज्या आहेत तर त्या खाऊनच सोमवाराचं व्रत जे आहे तर ते सोडायचं असतं. त्यामध्ये सोमवाराचा उपवास सोडताना सर्वात महत्त्वाचा पदार्थ खाल्ला जातो तो म्हणजे मुळा, कारण मुळा खाल्ल्याशिवाय सोमवार हा रुजू होत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे बऱ्याच भागांमध्ये सोमवार सोडताना त्यांच्या ताटामध्ये मुळा हा असतोच. मग तो तुम्ही जेवताना तोंडी लावू शकता किंवा तुम्हाला असाच खाऊ वाटला तरी सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही मुळ्याची भाजी किंवा मुळ्याची चटणी सुद्धा बनवू शकता.
जेवणामध्ये अतिशय ती छान लागते, ती सुद्धा अगदी थोडे का होईना, पण श्रावण सोमवार सोडताना तुम्हाला मुळा हा आवर्जून खायचा आहे, जेणेकरून तुम्हाला केलेल्या व्रताचं पूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. या दिवशी रात्रीच्या जेवणामध्ये वरण, मुळा भात, शेपूची भाजी, चपाती असे साधारण पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला खायचे असतात. हे सात्विक पदार्थ आहेत आणि यामुळे देवांना नैवेद्य दाखवून आपल्याला तोच पदार्थ जो आहे तर तो उपवास सोडताना खायचा असतो. तसेच श्रावण सोमवाराचे उपवास सोडताना एकतरी पालेभाजी बनवावी असं सुद्धा म्हटलं जातं. तर श्रावण महिन्यामध्ये भरपूर पालेभाज्या आलेल्या असतात. शेपू, मेथी किंवा इतर कुठलीही भाजी तुम्ही व्रत सोडताना बनवू शकता, पण कांद्याची पात जी आहे तर ती तुम्हाला अजिबात बनवायची नाही, कारण कांद्याबरोबर कांद्याची पात देखील ही पूर्णपणे वर्ज्य मानली जाते. तसेच हे व्रत सोडताना शक्यतो रात्रीच्या वेळी कडधान्यांचा उपयोग करू नका, कारण कडधान्य जे असतं तर ते पचायला जड असतं, त्यामुळे आपल्या पोटाला सुद्धा त्रास होऊ शकतो. म्हणून शक्यतोवर रात्रीच्या वेळी तुम्ही उपवास सोडताना कडधान्याचा वापर जो आहे तर तो करू नका. जास्तीत जास्त आपल्याला सात्विक पदार्थाचं सेवनच जे आहे तर ते करायचं आहे. हे व्रत सोडताना कोणाशीही वादविवाद करू नका किंवा जेवण करत असताना कोणाशीही बोलू नका. शांततेमध्ये तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे, तरच या व्रताचं शुभ फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.